नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपल्याला माहिती आहे, दर रविवारी आपण एक आठवड्याचा अंदाज देत असतो किंवा पुढील 10-15 दिवसाचा एक महिन्याच्या अंदाजावर नजर टाकत असतो. मान्सून 24 तासात अंदमानात येईल असं भारतीय हवामान खात्याने सांगितलेलं आहे आणि अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे. आपण जो पहिला आणि दुसरा अंदाज जाहीर केला मान्सून संदर्भातला, त्यामध्ये 21 तारखेपासून तर साधारण 24 तारखेपर्यंत मान्सून अंदमानात येईल आणि अनुकूल स्थिती निर्माण झाल्यास 1-2 दिवस मान्सून अगोदर येऊ शकतो अशा प्रकारचा आपला अंदाज होता आणि तो 100% बरोबर ठरण्याची शक्यता आहे. मान्सून गेल्या वर्षी आपण मान्सूनचा अंदाज घेतला तर अरबी समुद्रामध्ये एक चक्रीवादळ तयार झालं. ते चक्रीवादळ उत्तरेला सरकत राजस्थान गुजरात मार्गे भूभागावर आलं होतं आणि दीर्घकाळ अशा प्रकारचं राहिलेलं हे पहिलं चक्रीवादळ होतं. मात्र अल्निनोचा कालावधी होता, फारसं आयोडी सक्रिय नव्हता आणि त्यामुळे पूर्व शाखा अतिशय कमकुवत राहिल्यामुळे मान्सूनच्या बाबतीत गेल्या वर्षी आपल्याला खूप पाऊस कमी झालेला आहे. मात्र गेल्या वर्षीच्या मान्सूनचं एक वैशिष्ट्य होतं, ते म्हणजे पश्चिम शाखेपेक्षा पूर्व शाखेकडून मान्सून जलद गतीने पुढे सरकला होता. वादळामुळे मान्सून 3-4 दिवस लेट झाला होता, परंतु मुंबई आणि दिल्ली या दोन्ही राजधानींमध्ये गेल्या वर्षी एकाच दिवशी मान्सून दाखल झाला होता. यावर्षी काय होऊ शकतं त्या संदर्भातल्या संभाव्य तारखांवर आपण चर्चा करणार आहोत. पहिली बात म्हणजे आपल्याला आज अंदमानात मान्सून दाखल होईल अशी शक्यता वाटते. अतिशय अनुकूल वातावरण आहे. त्याच दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या मध्यावर तयार होत असल्यामुळे साधारण 22-23 तारखेला हे तयार होईल आणि अजून त्याची दिशा तशी अनिश्चित आहे. सुरुवातीला हे म्यानमार थायलंडच्या दिशेने भारताच्या विरुद्ध दिशेने जाईल असं वाटत होतं. त्यानंतर त्याची दिशा बदलली आणि ते उत्तरेला किंवा पूर्व भारताकडे सरकेल असं सुरुवातीला अंदाज निर्माण झाला. काल मात्र हा अंदाज पुन्हा बदललेला आहे आणि हा भारताच्या दिशेने सरकण्याचा अंदाज वाढला आहे. सुरुवातीला आता मध्य भारताकडे हे जाईल असं वाटत असलं तरी विशाखापट्टणम मार्गे ते महाराष्ट्र गुजरात असं जाईल असा प्राथमिक अंदाज आहे. GFS model आणि ECMWF model दोन्ही देखील विदर्भाच्या दिशेने हे चक्रीवादळ येण्याची शक्यता वर्तवत आहेत. हे चक्रीवादळ जरी भारतावर किंवा महाराष्ट्राकडे निघालं तरी जसं हे भूभागावर येईल तेव्हा त्याला मोठा भूभाग पार करावा लागतो आणि त्यामुळे वाऱ्याचं जी तीव्रता आहे ती कमी होते. म्हणजे साधारण 35 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने जरी ते महाराष्ट्रामध्ये आलं तरी मोठं नुकसान करू शकतं. आणि आपला अंदाज आहे की आपला अनुभव आहे, जेव्हा जेव्हा मध्य भारतावरून चक्रीवादळ सरकलेली आहे तेव्हा अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले गेलेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात मोठे पाऊस झालेले आहेत. आनंदाची गोष्ट आहे की जो पॅटर्न यावर्षी वादळांचा तयार होतोय तो बंगालच्या उपसागरात तयार होतो आणि तो महाराष्ट्राच्या दिशेने येत असेल तर यावर्षी अतिशय मुबलक अतिवृष्टीच्या स्वरूपातला मान्सून बरसेल असे संकेत आहेत. गेल्या वर्षीचं वादळ हे मान्सूनला भरकटवणारं होतं, मात्र या वर्षीचं वादळ हे मान्सूनला जलद गतीने भारताकडे घेऊन येणार असल्यामुळे हे शुभ संकेत आहेत. शेतकऱ्यांसाठी ही अतिशय खुशखबर किंवा आनंदाची बातमी आहे. या वर्षीच्या मान्सूनचा आपल्याला खूप अपेक्षा आहे. 107 ते 110% हा मान्सून महाराष्ट्रात बरसेल असा आपण अंदाज व्यक्त केलेला आहे आणि तो सत्यात उतरण्याची दाट शक्यता आहे. आपण असंही आपलं एक विधान होतं की मान्सूनपूर्व सरी महाराष्ट्रात जास्त बरसतील आणि हे वादळ हा त्याचा एक भाग असणार आहे. त्यामुळे आपण साधारण वेळेवर म्हणजे 7 जून ते 10 जूनच्या दरम्यान मान्सून महाराष्ट्रात येईल असा अंदाज व्यक्त केलेला आहे आणि त्यालाच जोडून आपण पुन्हा 2 दिवस अनुकूलता निर्माण झाल्यास अगोदर येईल असंही म्हटलेलं आहे. आणि मान्सून पुढे घेऊन येण्यासाठी जे वादळ तयार होतं ते सकारात्मक असल्यामुळे 6 जूनलाच महाराष्ट्रात मान्सून दाखल होऊ शकतो. त्याचबरोबर 31 मेलाच केरळात मान्सून दाखल होऊ शकतो. 1 ते 2 दिवस अगोदरच्या तयारीने मान्सून पुढे सरकतोय आणि त्यामुळे खूप मोठा कालावधी आपल्याला मान्सूनचा वाढेल. कारण वेळेत मान्सून आल्यानंतर पुन्हा खंड निर्माण होण्याची भीती असते आणि जर मान्सूनचे खंड तयार झाले तर पेरलेली पिकं करपण्याची भीती असते. त्यामुळे जोपर्यंत एक वीत किंवा अर्धा फूट हलक्या जमिनीमध्ये, कोरडवाहू जमिनीमध्ये ओल होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी करायची घाई करू नये. बऱ्याचदा धूळ पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांना पाऊस येणार म्हटल्यानंतर ते तयारीला लागतात, परंतु त्याला सपोर्ट करणारं पाणी तुमच्याकडे उपलब्ध असेल तरच धूळ पेरणी करा अशी मी त्यांना विनंती करेल. एकूणच शेतकऱ्यांसाठी या वर्षीचा मान्सून सकारात्मक असल्यामुळे मान्सूनची सुरुवातही चांगली राहील आणि जूनमध्ये गेल्या वर्षी जसं 22 तारखेपासून मान्सून जास्त सक्रिय झाला होता, मात्र यावर्षी उलटं होणार आहे. कारण यावर्षी जूनमध्ये देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस असल्यामुळे जूनचाही पावसाळा समाधानकारक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे जून जुलै पाऊस चांगला राहील, मात्र ऑगस्टमध्ये थोडी पावसाची कमी राहिली तरी ती सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये भरून निघणार आहे. आणि यावर्षी 5 महिन्याचा मान्सून राहणार आहे, म्हणजे ऑक्टोबरमध्ये सुद्धा उशिरापर्यंत मान्सून राहण्याची शक्यता आहे.
त्यामुळे या सर्व बाबी शेतकऱ्यांनी लक्षात घेऊन आपल्या शेतीचं नियोजन करावं. सर्व पाणी प्रकल्प, सर्व नद्या प्रवाहित होणार आहेत, सर्व पाणी साठे भरणार आहेत. यावर्षी अतिशय समाधानकारक पाऊस असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.